व्हॉइस ऑफ इंडिया या पत्रकारांच्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीने राज्यभर दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही जाहिरातीचे वितरण व्हावे, साप्ताहिक वृत्तपत्रांची द्विवार्षिक पडताळणी पाच वर्षात करा, साप्ताहिक वृत्तपत्रांच्या जाहिरातीची दरवाढ करावी, अधिस्वीकृती धारक पत्रकारांना एस टी महामंडळात परिवारासह सवलत देण्यात यावी, रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृती धारकांना पुन्हा सवलत सुरू करावी, पत्रकारांसाठी आरोग्य विमा व मोफत उपचाराची सवलत देण्यात यावी, आर एन आयकडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात, जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद व नगरपंचायत, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या जाहिराती शासकीय रोस्टरप्रमाणे देण्यात याव्यात. यादी जिल्हा कचेरीसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून या मागण्या आंदोलनकर्तेवेळी करण्यात आल्या. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार संघटनांमध्ये देशात एक नंबर असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने आणि व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक संदीप काले सर, अनिल कसबे सर आणि सर्व इतर पदा पदाधिकारी यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज राज्यभर राज्यभर आणि राज्यातल्या सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी पत्र साप्ताहिक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. या साप्ताहिकांच्या पत्रकार, संपादक, मालक, कर्मचारी यांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या समस्या आणि प्रश्न प्रश्नांचे निराकरण होण्यासाठी हे आंदोलन केले आहे. आणि या आंदोलनामध्ये विविध राजकीय, सामाजिक व इतर शैक्षणिक संघटनांनी खूप मोठा पाठिंबा दिला. मोठ्या प्रमाणात लोक जुळले होते. दोनशेच्या वर लोकांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आम्ही त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि तसेच या पत्रकार संघटनेच्या वतीने आताच आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले, त्यानंतर डी I O साहेबांना निवेदन दिले आणि जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे की तुमच्या इथल्या डी I O ऑफिसच्या स्थानिक प्रश्न जे असेल तर त्या प्रश्नाचं निराकरण करून तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी आश्वासन दिले, ग्वाही दिली. आणि आम्ही त्यांना हे पण सांगितलं, तुम्ही जर साहेब आमच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले तर आम्ही हे आंदोलन आता तीव्र करू आणि तीव्र केलं नाही तर आम्हाला याबद्दल आणखी तीव्र करण्यासाठी, विशेष म्हणजे आणखी जोर देण्यासाठी आम्ही विविध संघटनेचे पाठिंबा घेऊन मोठं आंदोलन उभं करू असे त्यांना सांगितलेलं आहे.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन आज आज पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. लघुवृत्तपत्र आणि साप्ताहिकवर जो हा इथं अन्याय होतो आहे, जाहिरातच्या माध्यमातून दैनिकाला जाहिरात दिल्या जाते. या लोकसभेमध्ये साप्ताहिकाला डावलण्यात आलेलं आहे आणि दैनिकाला जाहिराती दिलेल्या आहेत. आणि आर एन आयच्या अटी सुद्धा जास्त खूप लादलेल्या आहेत. त्या त्यानंतर रेल्वेची जी सवलत आहे अ, ती बंद केलेली आहे सा- महा- केंद्र सरकारनं, तर ती सवलत देखील चालू झाली पाहिजे आणि ह्या ज्याच्या काठी ज्या आहेत, अ, लघुवृत्तपत्रासाठी त्या बंद झाल्या पाहिजे. यासाठी आज महाराष्ट्रभर आज आंदोलन आम्ही करतो आहोत. यासाठी आम्ही कलेक्टरला आम्ही निवेदन देत आहोत.
maharashtra T V twenty फोरसाठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.